फुलंब्री पंचायत समितीच्या सभागृहात आज हजार हजारो लाभार्थ्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्य कार्यकारी अधिकारी सुनील भोकरे यांच्या पुढे वाचला पंचायत समितीमध्ये भ्रष्ट अधिकारी कर्मचारी यांचा पाढा.
तालुक्यातील रोजगार हमी योजनेअंतर्गत सातशे विहिरी आणि एक हजार शंभर जनावर गोठे तयार झाले आहेत. शेतकरी मोठ्या अपेक्षेने मोजमाप पुस्तिका तयार करणाऱ्या यंत्रणेची प्रतीक्षा करत आहे. मात्र मोजमाप पुस्तिका करणारी यंत्रणा कर्मचारी ही सरळ पैशाची मागणी करते. याबाबत जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती किशोर बलाडे यांनी पंचायत समितीमध्ये ठिय्या मांडला होता. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील निवेदन दिले होते. फुलंब्री तालुक्यात सातशे विहिरी पूर्ण झाल्या. एका विहिरीस पाच ते सहा लाख रुपयाचा खर्च आला. यात रोहिणीअंतर्गत खोदकाम केले, त्याची चाळीस टक्के रक्कम प्राप्त झाली. मात्र बांधकाम पूर्ण झाले त्याची साठ टक्के रक्कम अद्याप मिळाली नाही. तसेच जनावरांच्या गोठ्यासाठी सत्तर हजार रुपयाचं अनुदान मिळते. यात एक हजार शंभर शेतकऱ्यांनी गोठे बांधले, पूर्ण केले. या कामात काही गोठ्यांना जास्त रक्कम लागली, याचे देखील अहवाल तयार करण्यात आला आहे. काम पूर्ण झाल्याचं शेतकऱ्यांनी कळवलं. मात्र यंत्रणा मोजमाप करत नाही. विहिरीच्या मोजमापासाठी पंधरा हजार रुपये तर जनावरांच्या गोठ्याच्या मोजमापासाठी दहा हजार रुपयाची सरळ सरळ मागणी हे कर्मचारी करत आहे, असे निदर्शनास आल्याने त्यांनी प्रशासनाला फुलंब्री पंचायत समितीसमोर उपोषणास बसवण्याचा इशारा दिला होता. मात्र अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील भोकरे यांनी पंचायत समिती येथे भेट देऊन लाभार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या असता पंचायत समितीमधील इंजिनियर व ऑपरेटर हे पैशाची मागणी करत असल्याची माहिती अधिकाऱ्यांसमोर दिली. यावरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. लवकरात लवकर या लाभार्थ्यांना लाभ मिळावा असे आदेश दिले. तसेच कोणी पैशाची मागणी केल्यास मला कळवा अथवा अँटी करप्शनला माहिती द्या असं सांगितलं. आता मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानंतर लाभार्थ्यांची कामे होतील का याकडे सर्वांचं लक्ष आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.